नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज वीस फेब्रुवारी आजचे तूर बाजारभाव जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे यवतमाळ बाजार समिती. येथे आवक आलेली आहे तीनशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार पाचशे बासष्ट रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मालेगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे तीन हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार एकशे एकावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आर्वी बाजार समिती. येथे आवक आलेली आहे नऊशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार ऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चार हजार पाचशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला हा आहे सहा हजार पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे वीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चार हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार आठशे वीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार आठशे वीस रुपये, तर जास्तीत जास्त दर सुद्धा मिळालेला आहे सात हजार आठशे वीस रुपयेच क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रिसोड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एक हजार एकशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे तीस रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली बाजार समिती. येथे आवक आलेली आहे सहाशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार बहात्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम बाजार समिती. येथे आवक आलेली आहे आठशे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर सुद्धा मिळालेला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.